चहा किती पण बंद करायचं म्हणलं तरी काही बंद होत नाही चहा. दूध तापले. एकसष्टचा पाडा म्हण, एकसष्ट बासष्ट म्हण.
एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौऱ्यासष्ट पंच्याहत्तर.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आज जरा लवकर उठलो होतो, फिरायला गेलो होतो सकाळी उठून लवकर. तर आता वाजले साडेसात सकाळच्या आणि मी ठेवलेला आहे चहा आणि स्वयंपाकाची तयारी. आज उपवास सोमवार आहे तर तर मी आज बटाट्याची भाजी आणि मुगाची आमटी बनवणार आहे. तर काय काय तयारी केली आहे तुम्हाला दाखवते. गोलूच बघ काय चाललं इकडं. गोलू हाय कर, गोल्या कर की हाय, लय रुसतंय कर की.
हाय हाय.
कसं चाललंय फेका फेकी? आबिया तिकडं आहे, सायकल खेळायला लागल्या काय. तर इकडं मी चहा ठेवलेला आहे. चहा किती पण बंद करायचं म्हणलं तरी काही बंद होत नाही चहा. दूध तापले आणि कुकर लावलाय, तर कुकरमध्ये बटाटे आणि मूग लावलेला आहे. काल मी शेंगदाणे सोलून ठेवले, शेंगातले शेंगदाणे सगळे संपले होते. तर हे देशी शेंगदाणे आहेत बघा. आणि तर हे तांदूळ सगळे पूर्ण बारीक म्हणजे वाळलेत. तर आता ह्याला बारीक करून ह्याची पावडर करून ठेवायची तांदळाची या, म्हणजे पाहिजे त्यावेळी आपल्याला येते इडल्या काय आंबोळ्या करायला. तर आता मी काढा करायला ठेवते.
बाबा बाबाने तोंड लावून सगळं सॉस खायला लागलाय.
तर काढा करायचा आहे तर एक कपच्या मापाला पाणी घेणार आहे
मला थोडा ठेव, मला थोडा.
आणि अर्धा चमचा घेतला आहे.
सगळं खा आणि मला दे थोडं. नाही असं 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 निघाल का? मी सगळं
तर काढा करत ठेवला इथं आणि हा काढा उकळायचा आहे, अर्धा कप करायचा आहे एक कपचं. तर उकळायला ठेवलाय, गॅस फुल केलेला आहे इकडं. चहा पण उकळलाय. काय झाले? हा
असू दे गं.
काय की भांडे.
काय?
तर काय चांगलं गेलं तर आ, आ. एकदा बाहेर गेलं.
काय झालंय गोलू? ही शाई काढली ती आमच्या मांजरीला ठेवणार आहे. थोडी शाई आहे. हे पातेलं मोकळं झालं. आता कुकर पण झालेला आहे थंड. तर आता मी काढते आपलं भात. मूग पण चांगले शिजलेत आणि बटाटे पण चांगले शिजलेत. आता मी भाजी करणार आहे. तर कांदा घेतला आहे चिरायला आणि कोथिंबीर काय माझ्याकडं नाही. ते बटाटे जरा गार होतील म्हणून उघडं करून ठेवलेलं आहे, म्हणजे कुकरचं झाकण काढून ठेवलेलं आहे बटाटे गार होतील म्हणून. आणि कांदा चिरून घेते. तर आता मी भाजी करायला सुरुवात केली आहे आणि मग मुगाची भाजी पहिला करणार आहे. आणि इकडं मी कढई घेतलेली आहे बटाट्याची भाजी करायला. तर बटाटे अजून गरम आहेत, तर साल जरा वेळानं काढते मी आणि मग बटाट्याची पण भाजी करून घेते. तोपर्यंत कांदा भाजूया आपण. तर आता मुगाची भाजी मी करणार आहे. तर मूग कांदा टोमॅटो भाजलेला आहे, चटणी पण टाकली. आणि इकडं बटाट्याची भाजी करायला कांदा भाजायला ठेवलेला आहे. आता भाज्या करून झालेत माझ्या आणि भात बघा व्हायला लागलेला आहे. तर हे पाणी भाताचं काढते मी. रोज पाणी काढतो आम्ही भाताचं, हे पाणी काय खात नाही. या पाण्यामुळे युरिक ॲसिड वाढते. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, तुम्ही पण काढत जावा. बघा किती निघतंय युरिक ॲसिड आहे सगळं हे. तर आता तुम्हाला बटाट्याची भाजी दाखवते. मी नवीन मसाला मागवला आहे, त्याची ही भाजी केलेली आहे. तर किती लाल भडक कलर असला लाल आलाय बघा. आणि तुम्हाला मसाला पण दाखवते कुठला मसाला वापर वापरलाय. तर ह्यो मसाला मागवलाय आम्ही.
ए वाट काढायचं.
तर आता भाज्या आणि भात करून झालेला आहे. मग आता फक्त चपात्या करायच्या राहिलेत, तर कणिक म्हणून चपात्या करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
आम्ही आंघोळ बाबा.
तर कणिक मळून झाली, चपात्या पण झाल्या दोन तीन. तर जेवायला वाढलेला यांना, तर त्यांना ताट देऊया. आणि बटाट्याची भाजी किती भारी दिसते बघा, लाल भडक कलर आलाय नवीन चटणीचा. आता आता मी बाहेर आले आणि तुम्हाला आमचं गुलाबाचं झाड दाखवते. तर गुलाबाचं झाड खाली ह्या जमिनीपासनं कुठ किती वाढले बघा, तुम्हाला दाखवते आता.
हे बघा,
तर किती वर गेले बघा आणि एकच फुल लागले, एवढ्या कळ्या आहेत ना.
हेलिकॉप्टर,
आणि हेलिकॉप्टर बघा दिसतंय का तुम्हाला पांढरं, कसं आहे हेलिकॉप्टर, तुम्हाला पण बघायला मिळेल माझ्यामुळे आज.
आई हेलिकॉप्टर बघ.
हा दिसतंय की व्हिडिओ मध्ये पण पांढरं दिसतंय बघा, टिपका चांदणीगत. आणि ह्या झाडाला बघा एकच फुल आलंय मध्ये आहे, त्या काढायला सुद्धा येत नाही, एवढं काट त्या लागते झाडाला.
आणि ती हेलिकॉप्टर केवढं लांब आहे.
हेलिकॉप्टर पण चाललंय लांब, गोल बघायला लागला हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर मध्ये केव्हा बसायचं?
तर आता पावणे अकरा वाजलेत आणि माझं सगळं काम झालं, फक्त आता कपडे धुवायची बाकी आहेत. किचन कट्टा आवरलेला आहे सगळा, भांडी घासली. आणि ह्या दोघांना चाललं होतं लॉलीपॉप खायचं, तर त्यांना पैसे दिले, तर आम्ही त्या घेऊन आलेलं जाऊन लॉलीपॉप.
बेला नव्हतं तिथं.
बेला नव्हता अभिनयाला तर सवय लावली आम्ही रस्ता क्रॉस करायची, कारण की आता शाळेत जाता येता तिला कधी गरज पडली एकटीला जायला लागलं ना शाळेत तिला, त्यामुळं सवय लावली. आणि ती जाते बरोबर त्या गाड्या ती बघते, कळलं तुला गाड्या कुठनं आल्या त्या कुठनं नाही. आणि मोठी गाड्याला काय करायचं,
थांबायचं.
हा
मला मी ताकाना गेले होते ना, नव्हतं ताक.
हा
मी मी माघारी आली तर ट्रॅक्टर मी मी तुझ्या बाजामध्ये थांबली.
हा हा गाड्या आली की थांबायचं, आणि गाडी गेल्यानंतर मग यायचं, नाहीतर मग कोण तर असलं शेजारी माणूस कुठला तर त्यांच्यापाशी त्यांना म्हणायचं मला सोडा म्हणायचं रस्त्याच्या पलीकडे.
हे बघा, हे बघा.
बघा गोलूचं चॉकलेट. तर आता जाणार आहे शाळेत सोडायला अभिज्ञाता. सगळ्यांचं आवरलंय, माझं आवरलंय, अभिज्ञाचं आवरलंय, गोलूचं पण आवरलेलं आहे. <laughs> तर शाळेत सोडून येणार आणि कपडे धुणार पहिल्यांदा, आणि नंतर मग उपवास सोडणार. आज सोमवार उपवास आहे माझा.
आई पहिला तू कपडे धुणार?
तर हा शाळेत सोडून आल्यावर
नाही, शर्ट सोडून मॅडम का होतात मला लॉलीपॉप घेतलं.
शाळेत मी जरा वेळ बसणार, मग लॉलीपॉप इथंच खाऊन जायचंय आपण. लॉलीपॉप शाळेत नाही खायचं, इथंच खायचं. मॅडम गावच्यात म्हणून घरातच खायला लागल्या लॉलीपॉप. एवढं मॅडम खाऊ येतात तरी पण बुद्धी येत नाही, चॉकलेट खायलाच पाहिजे, हाय नाही? शाळेत काय काय सांग,
मी तुझ्या बाजामध्ये
एकसष्टचा पाडा म्हण की, एकसष्टचा पाडा म्हण, एकसष्ट बासष्ट म्हण.
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौऱ्यासष्ट, पंच्याहत्तर, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसाठ, साठ.
हम्म. हम्म. आता मी शाळेत सोडून आली आणि गोलू पण आज शाळेत बसलेला आहे. मला म्हणला तू जा घरी, मी बसतो. गुरुवार शुक्रवार दोन दिवस झालं तो बसतोय, तर त्याला सवय झालेली आहे बसायची शाळेत. आणि आता त्याला जूनमध्ये शाळेत जायचंय, नाव आलंय शाळेत त्याचं, तर त्याला सवय लागावी म्हणून मॅडम मला काय म्हटल्या, त्याला बसवा, सवय लागल. तर तो आता बसतो व्यवस्थित आणि दोनला जाणार आहे न्यायला मी. तर आता कपडे धुवून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. तर आता माझे कपडे पण धुवून झालेत आणि बघा बकेट गच भरून कपडे धुतलेत. उचला ना बकेट, एवढे कपडे झालेत. तर आता हे कपडे धुतलेत ती वाळत घालते. कपडे धुतले वाळत घालायचा लय कंटाळा येतोय, नको वाटते वाळत घालाय कपडे. तर आता मोबाईलला कुठे ठेवूया आपण, या इथं ठेवते. आता कपडे वाळत घालून झाली आणि शाळेतनं मी ज्यावेळी आली घरी त्यावेळी शाळेत आम्ही त्याच्या मैत्रिणीची मम्मी केळं घेऊन आलती विकायला, त्यांच्या घरची केळं आहेत ही. तर ही एवढी केळं घेतलेत आणि गोलू अभिज्ञानं शाळेत बसूनच केळं खाल्ली चार पाच. तर एवढी केळं मी आणलेत घरी. आता ह्यातली दोन केळं मी खाणार आहे, कारण की उपवास आहे माझा, अजून मी उपवास सोडलेला नाही. तर आता केळं खाणार आणि मग थोड्या वेळानं जेवण करणार. आता सव्वा बारा वाजलेत, एक दीडच्या दरम्यान मी जेवण करणार. कारण काय माहिती आहे का, जर लवकर जेवण केलं तर मग संध्याकाळी भूक लागते, म्हणून उशिरा जेवण करते मी. म्हणजे दीड दोनच्या दरम्यान जर जेवण केलं ना तर संध्याकाळी भूक लागत नाही, त्यामुळे उशिरा जेवण करायचं. आता केळं खाणार. मला सांगायचं असं आहे की माझे व्हिडिओ तुम्ही सगळेजण बघता, तुम्हाला सगळ्यांना आवडतात, पण मी ज्यावेळी बाहेरचे व्हिडिओ बनवते, म्हणजे असं बाहेर कुठं फिरायला गेलेले ह्याचं, तर ते पण तुम्ही आवडीनं बघा. नुसतं डेली ब्लॉग तुम्ही आवडीनं बघताय, पण डेली ब्लॉगमध्ये रोज काय दाखवणार मी, रोज स्वयंपाक केलेलं धुणं भांडे एवढंच दाखवायला येतंय ना, दुसरं काहीच आपण म्हणजे दाखवू शकत नाही डेली ब्लॉगमध्ये. आपण जे घरातले कामं करतो तेच दाखवणार डेली ब्लॉगमध्ये. तर त्या डेली ब्लॉग पण बघा, मी ते पण करणारच आहे पोस्ट, पण ज्यावेळी मी कुठं फिरायला जाते त्यावेळी ते पण व्हिडिओ तुम्ही बघा आणि मला सपोर्ट करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला तर सबस्क्राईब पण करा चॅनलला आपल्या. Bye bye.